आ काय तुम्ही लोकांना काय म्हणाल? लोकांच्या घरात पाणी शिरल्यावर मी काय करू, ही करू? आ
काल
इथं काल इथं मावशी पशी मी वडगाव देवमध्ये काल कलेक्टर साहेबाबरोबर आलतो. आता मी ही घेऊन आलोय, किट ही घेऊन. ते मावशी सांगा लागलेत मी काय करू म्हणजे. मग इथं समोर आहेत की
मग काय म्हणला मला?
रडाल त्या द्या
मावशी.
काय
त्यांना, बोला त्यांना.
आ
ते सांगायच्या आधी मी तुम्हाला फोन लावले तर तुम्ही ऐकून घ्या, तुम्ही ऐकून घ्या. मी फोन लावले तुम्हाला, तुम्ही काय म्हणलं? तुमच्या घरात पाणी शिरलं तर आम्ही काय करावं म्हणलो काय? तुम्ही तुम्ही म्हणलो बालवाडीपाशी घर आहे म्हणून सांगितले मी तुम्हाला.
बीड जिल्हा
पुन्हा तसं म्हणलो तुम्ही.
मी बोलणार नाही आता खरं.
नाही, भाषा आहे का तुमची बोलायची? मुख्यालय कुठं आहे तुमचं? मुख्यालय कुठं आहे तुमचं?
खोटं कसे बोलतात ह्यांनी?
एवढं डोळ्यातून पाणी येस तर तुमची तुमच्या आईच्या आणि बहिणीच्या डोळ्यातून पाणी आल्यावर तुम्ही एवढं केलं असतं का?
रातभर आम्हाला झोप नाही म्हणलं तर काय सांगाल?
आ नाही नाही, तुम्हाला शासन पगार कशाला निसतं का? हप्ते खायला नाही ह्याला देतं का पगार? आ
बघायला सुद्धा येत नाही.
काल तुम्ही काल का नव्हतो कलेक्टर साहेब आल्यावर गावात? मी स्वतः होतो काल कलेक्टर साहेब आल्यावर.
इथं या कुठं ये की तिथं ये आई.
तुमचा सरपंच म्हणला ग्रामसेवक नाही म्हणून. मी विचारलंय तुमच्या तुमचे काम काय आहेत? फील्डवर राहायचे काम आहेत का घराकडे जायचे काम आहेत? आ- आमदार साहेबांना सांगलो मी, कलेक्टर साहेबांसोबत आल्यावर होता का तुम्ही इथं? आम्ही सात वाजता इथं होतो. अहो.